विधानसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सगळ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ज्या शिवसेनेने सगळं दिलं त्याच्यामध्ये कुठली शंका नाही. दोन हजार एकोणीसला तिकीट दिलं, दोन हजार चोवीसला आमच्या सगळ्याच्या विनंतीवरून एकनाथ पवार सगळ्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं. मध्यंतरी निवडणुकीच्या काळात जो काही प्रकार घडले, आम्ही कमी पडलो कुठेतरी, पक्ष कमी पडला ना तर आम्ही कमी पडलो. आणि त्याच्यानंतर माझी बहीण असेल, म्हणजे माझे गुरु असतील आदरणीय एकनाथ आपले एकनाथ महाराज उमरसकर यांच्यासह उद्धव साहेब मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना भेटण्याचा योग आला. आणि तिथं त्यांनी सगळ्यांनी आग्रह केला की नाही, तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे. बहीण ताईची इच्छा होती आणि म्हणून शेवटी आम्ही त्या उद्धव साहेबांपर्यंत रोज पोहोचू शकत नाही किंवा ज्या काही घडामोडी घडतात त्या घडामोडीला आम्ही इथं कधी खरंच कधी कधी वाटतं की आम्ही हतबल होतो काय. या सगळ्या पार्श्वभूमीतून मी असं ठरवलं की आता आपण परिवर्तन करावं. आपल्यामुळं जर कोणाला त्रास होत असेल तर आपण पक्ष बदल बदलून आपल्या आपल्या दुकानात राहावं. कुठले निवडणुकीची अपेक्षा नाही, हे राहावं ते राहावं, हे मिळावं ते मिळावं ह्या पोटी नाही तर ठीक आहे, फॅमिली ते कदाचित एकत्रित राहील ह्या अपेक्षेनं हा निर्णय घेतला. मलाही मनातून काही आवडलं नाही, पण हा निर्णय झाला याला मी काही हे करू शकत नाही. पण माझ्या रक्तात, माझ्या मनात आजही शिवसेना आहे. शिवसेनेबद्दल आणि उद्धव साहेबांबद्दल मला तेवढंच प्रेम आहे जेवढं ज्या दिवशी मी त्यांच्यासोबत प्रवेश केला तेवढंच. म्हणून त्यांच्यावर किंवा कोणावर किंवा दोष ठेवून मी ही शिवसेना सोडली नाही, सोडणार नाही. तर ह्या माझ्या काही अडचणीमुळं मी आपल्याला नाही सांगू शकणार प्रत्येक गोष्ट, पण मला या ठिकाणी हा निर्णय कडू निर्णय घ्यावा लागला.
प्रताप पाटील चिखलीकर हे तुमचे राजकीय विरोधक होते, आपण एकमेकांवर टीकाही केलेली आहे. आता तुम्ही एका पक्षामध्ये आलेले आहेत, तुमचे राजकीय मतभेद मिटलेत का?
नाही, राजकीय मतभेद आता पक्षात आल्यावर मिटले असंच म्हणावं लागेल. आणि प्रताप पाटील चिखलीकर राजकीय विरोधक जरी असले तरी माझे मित्र होते, याबद्दल कुठली शंका नाही. दोन हजार चौदालाही मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, तेव्हाही माझे त्यांचे संबंध अतिशय सलोख्याचे होते, जिव्हाळ्याचे होते. दोन हजार चार साली त्यांना मी मदत केली होती, तेव्हा मी एकटा सोबत होतो त्यांचा. आणि कालच्या दोन हजार चोवीस या निवडणुकीत माझ्या ताकदीनं मी एकनाथ पवारांसोबत या ठिकाणी काम केलं. चिखलीकरांचा निसटता पराभव विजय त्या ठिकाणी झाला आणि आमचा आम्हाला अपयश मिळालं. हे काही पक्षामुळे झालं नाही किंवा त्याच्यामुळे झालं नाही, कारण आम्ही कमी पडलो, एकनाथ पवार कमी पडले, आमचे कार्यकर्ते कमी पडले. मी एकनाथ पवारला दोष देणार नाही, कारण या मतदारसंघात फक्त पैसा लागतो. दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला मी पैसे दिले नाहीत म्हणून मी निवडणुकीत हरलो, म्हणून मला अधिकार नव्हता एकनाथ पवारला की तुम्ही पैसे का दिले नाहीत म्हणण्याचा. पण दोन हजार एकोणीसला माहिती असते सुद्धा त्यांनी कमी पडले पैशाला आणि त्याच्यामुळे पराभव झाला. आणि त्याच्यामुळं मला जर म्हणजे त्यांचं प्रेम होतं किंवा मिटून घ्यायचा हा विषय जरी असला आत्ता झाला तरी शेवटी त्यांचे आणि माझे संबंध निवडणुकीच्या काळात असतील किंवा निवडणुकीच्या नंतर असतील ते आमचे सलोख्याचे राहिलेले आहेत. त्यामुळं मला वाटत नाही काही अडचण येईल त्यांच्यासोबत म्हणून काम करण्याचे.
विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही रोहिदास चव्हाण हे आणि एकनाथ पवार हे थोडंसं जवळीक आल्यामुळे कुठेतरी नाराज होतात आणि त्यामुळे सोबत जरी असले तरी मधून तुम्ही प्रताप पाटील चिखलीकर यांचा प्रचार केला अशी चर्चा होती.
नाही, मला ते करायचं मी दोन हजार म्हणजे सॉरी निवडणुकीच्या काळातच मी पक्ष बदलला असता. एकनाथ पवारांनी सांगावं किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांनी सांगावं की मुक्तेश्वर धोंडगेंनी एकनाथ पवारची बाजू सोडली. एकनाथ पवार जेव्हा पैशाला कमी पडले त्यावेळेस सर्वसामान्य लोकांनी त्यांना किंवा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी कोणाला तरी सांगून त्यांना त्यांची आर्थिक उणीव भरून काढण्यासाठी प्रयत्न केलेला मी कार्यकर्ता आहे. तसं असलं असतं मला ते करायची गरज पडली नसती. आणि मला वाटतं की त्या एकनाथ आपल्या एकनाथ पवारसोबत रोहिदास चव्हाण आल्यामुळं एकनाथ पवारांचं पार्ट जड झालं का कमी झालं मला सांगता येणार नाही. त्यांच्यामुळं मी नाराज व्हायचा काही विषयच नाही, कारण मला त्यांचं त्यांच्याबद्दल त्यांचं प्रेमही नाही आणि त्यांच्याबद्दल रागही नाही रोहिदास चव्हाणबद्दल. कारण रोहिदास चव्हाणला शिवसेनेत आज जरी संपर्क प्रमुख जरी काम करत असले तरी तुम्ही महिन्या दोन महिन्यात बघताल ते शंभर टक्के शिंदे सेनेमध्ये जाणार आहेत, कारण ते एका ठिकाणी स्टेबल राहू शकत नाही. हे वस्तुस्थिती आहे. त्यांच्यावर राग धरण्याचा किंवा त्यांच्याबद्दल मी काही टीका टिप्पणी करण्याचा हा विषय नाही. हा एकनाथ पवारला त्यांना फायदा होईल ह्या पैशाने आले, ते जेव्हा एकनाथ पवार सोबत आले तेव्हाही मला त्यांच्याबद्दल काही हे नव्हतं. फक्त विषय असा होता की त्यांच्याबद्दलची जी ती त्यांची जी भाषा होती पवार साहेबांची की माझ्या बापा ठाई आहेत, ह्याच्या ठाई आहेत, बरोबर, ज्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी जीवाचं रान केले गेल्या चार वर्षापासून तुमच्यासोबत कार्यकर्ते जोमानं झट झटतायत, काम करतायत, त्यांच्याबद्दल तुम्ही कधी काय असं बोलत नाही. तुम्ही रोहिदास चव्हाणबद्दल तुम्ही एवढ्या याच्या आत्महत्येने बोलताय हे काही लक्षात आलं नाही, एवढाच विषय होता. आणि तो तशी नाराजी आमची काही त्यांच्याबद्दल नव्हती.
शिवसेनेकडून एकनाथ पवार यांनी निवडणूक लढवली त्यावेळेस तुम्ही त्यांच्या सोबत होतात. धोंडगे कुटुंबातले विजय धोंडगे असतील, सुनील धोंडगे हेही सोबत होते, परंतु आता सर्वच पक्ष सोडून जात आहेत. तुम्ही शिवसेना सोडली, एकनाथ पवार यांनी शिवसेना सोडली आणि विजय धोंडगे हे आता भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. म्हणजे हे सगळं ठरवून चालू आहे.
ठरवून म्हणता येणार नाही, परिस्थिती अशी निर्माण झाली या निवडणुकीच्या निकालानंतर सगळे सैरभैर झाले.
आणि आम्ही शिवसेना सोडली, मी सांगितलं माग त्याच्या मागचं माझं अडचण. त्याच्यानंतर जेव्हा राजू आपलं आपले सॉरी विजय धोंडगे आणि आमचे सुनील सुनील धोंडगे आमचे दोन्ही बंधू यांनी जेव्हा शिवसेनेत प्रवेश यांनी केला नाही, हे त्यांच्याच बी आर एस मध्येच होते, त्यांनी फक्त आम्हाला पाठिंबा दिला होता. आणि त्यांचा तो निर्णय होता की त्यांना लोकलच्या राजकारणासाठी म्हणून अशोक चव्हाण साहेबांसोबत त्यांना काम करण्याची इच्छा होती. शंकरांना सोबत त्यांना आता जुळून घेणं शक्य होतं नव्हतं माहित नाही मला, पण त्यांनी तो ते निर्णय घेतला. पण ज्यांचा त्यांचा निर्णय घेण्यासाठी मोकळे आहेत आणि पांडागळे साहेब असतील किंवा शरद शरद असेल, ही सगळी मंडळी अशोक चव्हाण साहेबांना मानणारी आहे, म्हणून त्यांच्यासोबत त्यांनी काम करण्याचा निर्णय घेतला. मला असं वाटलं की भाजपपेक्षा हे आपले राष्ट्रवादी काँग्रेस जवळची वाटली, म्हणून मी त्यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये काही वेगळं आहे असं वाटत नाही मला.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, नेमकं तुमची पुढची राजकीय वाटचाल कशी असणार आहे?
राजकीय वाटचाल मला सांगता येणार नाही, पण नक्कीच पक्षाच्या हिताचं जे काम आहे तोपर्यंत मी ते करणार आहे. ज्या कामामुळं पक्षाला पाठिंबा फायदा होईल, या पक्षामुळं या मतदारसंघाला फायदा होईल, या लोकांचे सर्वसामान्य माणसाचे कामं सतत सतत असल्यामुळं चांगल्या पद्धतीने करता येतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, रस्त्याचा खूप मोठा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा जो या ठिकाणी जीवन जीवन प्राधिकरण जीवन जलजीवनमधून जे कामं चालू आहेत त्याच्याबद्दलचा लोकांचा बराच नाराजी आहे, लाईटचा खूप समस्या आहेत. ह्या सगळ्या विषयावर माझ्या पद्धतीनं या ठिकाणी काम करणार करण्याचा प्रयत्न करणार आहे. बेरोजगाराचा खूप मोठा प्रश्न आहे, त्यानिमित्तानं ह्या मतदारसंघातील ज्या सुविधा आहेत म्हणजे कंधारचा राष्ट्रकूटकालीन किल्ला आहे, जलतुंग तलाव आहे, ह्या एवढा मोठा आपला बारूचा डॅम आहे, लिंबोडीचा डॅम आहे, या ठिकाणी जलक्रीडा असतील किंवा अशा विविध पद्धतीनं पर्यटनाच्या माध्यमातून इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. नक्कीच मला वाटतं की अजित पवार साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी या सगळ्या गोष्टींची पूर्तता करण्याचा माझा मानस आहे आणि नक्कीच आम्ही त्या पद्धतीने काम करू.
स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, या निवडणुकीला तुम्ही कसे सामोरे जाणार आहात? तुमचा तुम्हाला काही या निवडणुकीमध्ये वाटा राहणार आहे?
वाटा म्हणजे मी राष्ट्रवादीत गेलो म्हणजे आता राष्ट्रवादी सगळे एकच आहे, म्हणजे आता त्याच्यात हिस्से कडून किंवा पोट भाग करून नाही जमणार.
आपण तुम्ही विधानसभेचे उमेदवार असल्यामुळे तुम्ही बी नेतृत्व केलेलं आहे या मतदारसंघाचं. तुमच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणूक लढवलेली आहे. आता तुम्ही दोघं आहात, प्रताप पाटील चिखलीकर आमदार आहेत आणि तुम्ही आहात, त्याच्यामुळे तुमचा नेमका किती वाटा राहणार आहे?
वाटा मिळूनच सगळ्याचा राहील, बरोबरीचा वाटा राहील. काही मला वाटत नाही की ज्या ठिकाणी सक्षम असे कार्यकर्ते आहेत जे निवडून येतील येऊ शकतात त्या ठिकाणी तो प्रताप पाटला सोबत काम करणार होता का माझ्यासोबत काम करणार होता ह्या गोष्टी बाजूला ठेवून माझ्यासोबतच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांना सारखा न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. त्या बाबतीतही आदरणीय अजितदादांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत की वेगळा कुठलाही न्याय असा राहणार नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपण काम करायचं आहे. सर्वसामान्य लोकांची सुद्धा कार्यकर्त्यांची भावना आहे की भाऊ आपण निर्णय घेतलात त्या निर्णयाला आपण आता त्याचं सोनं करू आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्याच्यातून न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू. मला वाटतं उद्याच्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, या सगळ्या निवडणुकीत आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम या ठिकाणी होईल, एवढं मी तुम्हाला खात्रीनं सांगू शकतो.
तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत का?
माझी तर सध्या इच्छा नाही उभा टाकायची, निवडणूक लढवायची. माझी धर्मपत्नी तिची सुद्धा मानसिकता सध्या निवडणूक लढवण्याची नाही. मला माझ्या कुटुंबापेक्षा माझ्या कार्यकर्त्यांनावर कार्यकर्त्यावर फोकस करणं मला मला गरजेचं वाटतं. म्हणून ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत गेल्या सहा सात आठ वर्षापासून जीवाला जीव देऊन माझ्यासोबत प्रेमानं त्यांचे संबंध होते, कार्यकर्ता नेता असा काही आमचा भेदभाव नव्हता, आम्ही मित्र म्हणून सगळ्यासोबत राहायचं आमचं एक काम करण्याची आमची एक पद्धत आहे. त्या पद्धतीनं सगळे माझे मित्र परिवार या ठिकाणी आज काम करत आहेत. मला वाटतं की ज्यांना ज्यांना या उद्याच्या निवडणुकीत गरज लागणार आहे त्या त्या लोकांना, त्या त्या कार्यकर्त्यांना, त्या त्या मित्रांना मी मदत नक्की करणार आहे. काही आमच्या सोबत आले, काही आले नाहीत. या निवडणूक या कालच्या पक्षप्रवेशावर मला संधी म्हणजे वेळ मिळाला नाही. वेळ मिळाला असता मी सगळ्या जवळपास कार्यकर्त्यांना बोललो असतो, पण बोलायलाही मला संधी मिळाली नाही. आणि मी सगळ्यांना सांगितले की बाबा ज्यांची इच्छा आहे त्यांनी यावं, ज्यांची इच्छा नाही त्यांनी त्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी काम करावं. जिथं कुठे एकमेकाला गरज पडेल त्या ठिकाणी आपण सगळे एकमेकाला मदत करू. कारण आज सर्वसामान्य माणसांना कोणी कोणी वाली नाही, हा कोणातरी पक्षाचा तो कोणातरी पक्षाचा म्हणून एकमेकाचे हेवे दावे करणं आता बंद करून सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम पुढच्या काळात त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अ, प्रवेश केला आणि तिकडे एकनाथ पवार यांनी शिवसेना सोडली. त्यांनी शिवसेना सोडताना शिवसेनेच्या काही नेत्यावर अ, आरोप केलेले आहेत. उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणजे दलालाची शिवसेना अशा प्रकारचे आरोप केले आहेत. तुम्ही शिवसेनेमध्ये काम केले आहे, खरंच शिवसेना ही दलालाची आहे असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल नाही. उद्धव साहेबांनी जेवढं प्रेम कार्यकर्त्याला केले तेवढं मला वाटतं कोणीच करणार नाही. मी उद्धव साहेबांसोबत काम करत असते वेळेस ठीक आहे, भेट होत नव्हती, भेटीला खूप अडचण होत होती. एकनाथ पवारांना सुद्धा तेवढंच प्रेम केले जेवढं मला प्रेम केले उद्धव साहेबांनी. आणि आज उद्धव साहेब निवडणुकीत आम्ही हरलो की शिवसेना खराब, मग दलालाचा पक्ष आहे, ही हे बोलणं म्हणजे मूर्खपणाचं आहे.
मला वाटतं की ह्या शिवसेनेनं तुम्हाला भाजपमधून आल्यानंतर ह्या मतदारसंघात नाही, ह्या जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात मोठं पद देण्याचं काम केलं. तुम्हाला या ठिकाणी सक्रियपणे या ठिकाणी काम केलं. जर तुम्हाला पक्षातल्या कोण्या विनायक आमचे आदरणीय विनायकरावजी राऊत साहेब असतील, आदरणीय सुषमाताई अंधारे असतील, या दोघांना मी ओळखतो, पर्सनली ओळखतो, दोघांना पर्सनली ते मला ओळखतात. हे माणसं अशा पद्धतीनं वागणारे नाहीत. मला सांगा की तुमच्या पक्षात येणाऱ्या लोकांना त्यांनी थांबवलं असं तुम्ही म्हणताय, तुम्ही जिता राज्याचे नेते आहात, तुम्हाला त्यांना प्रवेश देता आला असता. तुम्हाला उद्धव साहेबांच्या हातानेच प्रवेश देणं काय गरजेचं नव्हतं. संजय राऊत तुमचे आपल्या जवळचे होते, सचिन भाऊ आहेर जवळचे होते, त्यांच्या हाताने प्रवेश देता आला असता. त्यांना दूर केलं हा आरोप करून तुम्ही आता शिवसेना सोड सोड सोडली, हा मला वाटतं चुकीचा आहे. मला आता मी निवडणुकीत पडलो, पाच वर्ष माझ्या नाही तर टिकू शकत नाही, हा निर्णय घेऊन जर तुम्ही शिवसेना सोडली असती तर ह्या कंधार लोह्याच्या लोकांनी आपल्याला भरभरून प्रेम दिले, पुढेही त्यांनी प्रेम दिलं असतं. पण आता होते असं की तुम्ही ज्या पद्धतीनं शिवसेनेला आरोप केला तो सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य जनतेला तो आरोप आवडला नाही. आपला पराभव फक्त दहा हजार मतांनी झालाय, म्हणजे फक्त पाच हजार मताचा फरक पडलाय. पन्नास गाव असे आहेत की ज्या गावात आम्ही एक रुपयाही वाटला नाही, वाटू शकलो नाही. आपल्याकडे कुठलीच परिस्थिती नव्हती. पूर्ण निवडणुकीच्या काळात एकही बैठक आपली झाली नाही. एकाही बैठक न होता कुठलंच नियोजन लागता आपण इथपर्यंत गेलो, ही आपल्यावर असलेली आणि उद्धव साहेबांवर असलेल्या प्रेमाची पावती आहे. आणि ह्या प्रेमाच्या पावतीला आपण जर असं दलालाचा पक्ष संबोधत असू तर मला वाटतं की हा कुठेतरी विरोधाभास आहे. आजही माझी विनंती राहणार आहे, माझी त्यांची भेट झाली नाही, मी फोन केला होता, फोन त्यांचा त्यांनी नाही घेतला. आजही माझी विनंती राहणार आहे एकनाथ दादांना की दादा, उद्धव साहेबांनी जाऊन तुम्ही माफी मागा आणि हा आरोप तुम्ही मागं घ्या. झालेल्या एखाद्या दोन माणसामुळे तुम्ही सर्व पक्षाला जबाबदार धरू नका. यामुळे आपली आपल्याला भविष्यात सुद्धा काम करायचं आहे आणि काम करत असल्यावर जर तुम्ही असं बोलत असाल एखाद्या पक्षाबद्दल किंवा एखाद्या आपल्या नेत्याबद्दल, निवडणुकीच्या पूर्वी तो चांगले होते, निवडणूक संपली कीच वाईट झाले काय, गद्दार झाले काय, तुम्हाला आधी कळालं नाही काय? म्हणून आता त्यांचा आरोप करणं, पक्षावर आरोप करणं मला वाटतं चुकीचं आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्ही Hindvi Banaला बोलात. आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असला तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर आजही तुमचं तेवढंच प्रेम आहे. काही तुम्ही घरगुती अडचणीमुळे जरी इकडे प्रवेश केला असतात, भविष्यामध्ये तुमचा जो प्रवेश केला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुमच्या राजकीय वाटचालीला आमच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.